नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं सर्वांचं स्वागत करतो. नंदुरबार जिल्ह्यात शहादा येथे विविध आदिवासी संघटनांनी दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्ह्यांची नोंद घेतली जात नाही व ॲट्रॉसिटीची नोंद झालेल्या गुन्ह्यातील आरोपींना श्री निलेश देसले, पोलीस निरीक्षक शहादा पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दत्ता पवार, उपविभागीय कार्यालय शहादा हे अटकच करीत नसल्याचा गंभीर आरोप बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुशीलकुमार पावरा व आदिवासी समाज बांधवांनी लावला आहे. आरोपी फरार आहेत, आरोपी सापडत नाहीत अशी वेगवेगळी कारणे सांगून आरोपींना वारंवार पाठीशी घालण्याचे काम संबंधित अधिकारी करतात. त्यामुळे दरम्यानच्या कालावधीत माननीय न्यायालयात त्यांना अटकपूर्व जामीन मिळतो. अशा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे ॲट्रॉसिटी कायदा शहादा पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा कार्यालयाने कमकुवत व लुळा पांगळा करून ठेवला आहे. त्यामुळे आदिवासींना शिवीगाळ, मारहाण व अत्याचाराच्या प्रमाणात वाढ झाली आहे. भूमाफिया आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर कार्यक्रमात दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण आदिवासी संघटनांना तीनपाट शब्दप्रयोग करून आदिवासी समाजाला तुच्छ लेखून अपमान केला आहे. सदर इसमाविरुद्ध लेखी फिर्याद दाखल करूनही शहादा पोलीस ठाण्यात अद्यापही गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. आदिवासी संघटनांची तक्रार नोंद होत नसेल तर सर्वसामान्य आदिवासी जनतेच्या तक्रारीचे काय, असा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. शहादा पोलीस ठाणे व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शहादा यांचा मनमानी कारभाराविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याचे रक्षण करण्यासाठी दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा बंदची हाक सर्व आदिवासी संघटनांनी मिळून दिली आहे. तसेच होणाऱ्या परिणामास आमदार चंद्रकांत रघुवंशी व नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे पत्रकार परिषदेत सांगितले.
आदिवासींच्या ज्यांनी बेकायदेशीर जमीन हडप केलेल्या आहेत ते चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी शहादा येथील एका कार्यक्रमामध्ये आदिवासी संघटना ह्या तीन पाट आहेत अशी शिवीगाळ करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केलेला आहे. त्यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात अजूनही ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद न केल्या विरोधात आणि शहादा पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे नोंद केले जात नसल्याविरोधात आणि जे ॲट्रॉसिटी संबंधित जे जे गुन्हे नोंद झालेले आहेत संबंधित आरोपींना अटक न करत असल्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी कायदा रक्षण व्हावा यासाठी आम्ही बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समस्त आदिवासी संघटनांतर्फे संपूर्ण शहादा तालुका बंदचं आवाहन करत आहोत. या बंदच्या आवाहनाला सर्व आदिवासी समाजाने व व्यापारी बंधू भगिनी दुकानदारांनी बंद करून आम्हाला सहकार्य करावं असं आम्ही सामाजिक संघटनांतर्फे जाहीर आवाहन करतो. या बंदला जे काही बरे वाईट परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार हा भूमाफिया जो आदिवासी समाजाला भडकवण्याचं काम करतो चंद्रकांत रघुवंशी व येथील जे पोलीस प्रशासन आहेत जे आरोपींना संरक्षण देत आहेत, गुन्हे दाखल करत नाहीत, ते पोलीस प्रशासन या परिणामाला कारणीभूत राहतील असं आम्ही त्यांना इशारा देतो.
शहादा या ठिकाणी बारा तारखेला सामाजिक आदिवासी संघटनेने जो बंद ठेवलेला आहे त्या बंदमध्ये आम्ही चंद्रकांत रघुवंशी भूमाफिया यांच्या विरोधामध्ये हा बंद पाळण्यात येणार आहे. या ठिकाणी ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या बद्दल या ठिकाणी हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि चंद्रकांत रघुवंशी यांनी शहादा येथील जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटनेला तीनपाट अशा पद्धतीचा जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उल्लेख केलेला होता. त्या विरोधात पोलीस स्टेशनला आमच्या संघटनेमार्फत त्या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांच्यावर अजूनपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल न झाल्यामुळं आम्ही बारा तारखेला जो बंद पाडत आहे या बंद नंतर त्यांनी त्याच भाषणामध्ये उल्लेख केलेला होता की या आदिवासी सामाजिक संघटना ज्या आहेत हे स्वार्थासाठी निर्माण केलेले असतात आणि त्यांनी कुठं बी सांगावं त्या ठिकाणी आम्ही येऊ, मी स्वतः येईल, वन टू वन यांनी मला भेटावं अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं होतं. आम्ही सुद्धा चंद्रकांत रघुवंशी यांना आम्ही सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आव्हान करतो की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की वन टू वन या, म्हणून तेरा तारखेला आम्ही जी पत्रकार परिषद घेऊ त्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जमिनीचे कागद आणि आम्ही जे जे प्रश्न विचारू जे जे विचारू ते तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला उत्तर द्यायचं आहे. नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाचवी अनुसूची, पेसा कायदा आणि छत्तीस दोनच्या जमिनी याच्याबद्दल तुम्ही अभ्यास करून आमच्या समोर यावं अशा प्रकारचा आम्ही तुम्हाला जाहीर आव्हान करतो.